वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मा श्री संजय भाऊ पुराम, आमदार, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्र. आपल्या कार्यातून नेहमीच समाजहिताचा विचार करणाऱ्या, सर्वसामान्यांचे प्रश्न प्रभावीपणे मांडणाऱ्या आणि जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेल्या आपल्या लाडक्या आमदार संजयभाऊ पुराम यांना वाढदिवसानिमित्त अनंत शुभेच्छा. उत्तम आरोग्य आणि यशस्वी दीर्घायुषी जीवनासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपले स्नेहांकित डॉक्टर राजेंद्रजी बडोले, महामंत्री, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा, गोंदिया जिल्हा आणि शालिनीताई राजेंद्र बडोले, सदस्या, शिक्षण संस्था आघाडी, गोंदिया जिल्हा. दिनांक सात ऑगस्ट.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र बडोले, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातील लोकप्रिय तरुण तडफदार आमदार सन्माननीय संजयजी पुराम यांच्या जन्मदिनानिमित्त आमच्या बडोले परिवाराकडून आणि पूर्ती पब्लिक स्कूल या शाळेकडून त्यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही मंगलमय शुभकामना देतो. सन्माननीय संजय पुराम असे व्यक्तिमत्व आहेत की समाजातील कुठलाही घटक त्यांच्यापर्यंत आपल्या समस्या जर घेऊन गेला तर त्या समस्या ते ऐकून घेतात आणि त्या प्रत्येक समस्या सोडविण्याचा प्रयत्न करतात. संजय पुराम यांनी सालेकसा आमगाव देवरी क्षेत्रामध्ये आदिवासी नक्षल दुर्गम भागामध्ये रोड, रस्ते, पिण्याचे पाणी आणि सिंचनाच्या सोयी अशा भरपूर व्यवस्था केलेल्या आहेत आणि ते एक विकास पुरुष युवा नेतृत्व म्हणून गोंदिया जिल्ह्यामध्ये नेतृत्व करीत आहेत. अशा व्यक्तीला मी माझ्याकडून जन्मदिनानिमित्त अभिष्ट चिंतन करतो. धन्यवाद.